शेतकरी मित्रांनो नमस्कार. या ठिक बारामती या ठिकाणी आपण आज कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी आलो. खूप सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी प्रदर्शन भरलेलं आहे. पिकाचं प्रात्यक्षिक आणि खूप सुंदर नियोजन या ठिकाणी पाहायला मिळतं. आता आपण आपण फुलशेतीमध्ये पाहतो पाहत आहोत. या ठिकाणी सुंदर असं फुलाचं नियोजन, तसंच या ठिकाणी गांडूळ खताचं नियोजन. या गांडूळ खताच्या बेडकर आपण आलेलो आहोत. गांडूळ खताचं बेड शेतीसाठी महत्त्वाचे असतात, ते या ठिकाणी आहेत. खरंच शेतकऱ्यांनी खूप आत खूप चांगलं आणि सुसज्ज असं प्रदर्शन या ठिकाणी भरलेलं आहे. इतकी नियो नियोजन व्यवस्था आहे खूप या ठिकाणी. आता एक कांदा पहा, नवीन टेक्नॉलॉजीप्रमाणे कांद्याची लागवड केलेली आहे. यामध्ये एकरी उत्पन्न त्यांचा अंदाज आहे की भरपूर निघतंय आणि त्याला पलीकडल्या बाजूने मका लावलेली आहे. आणि ही पाहिली तर ही कोथिंबीर, ही कोथिंबीर नवीन आलेली आहे आणि ही कोथिंबीर पंधरा दिवसाची आहे. नवीन टेक्नॉलॉजी, I technology वापरून ही कोथिंबीर तयार केलेली आहे. खूप सुंदर अशी कोथिंबीर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि यानंतर हा ऊस, हे नवीन टेक्नॉलॉजी ज्या ठिकाणी जपान, अमेरिका, चीन या ठिकाणी ऊस असतो तसा ऊस या ठिकाणी आपल्याला या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळेल. चाळीस ते तीस फुटापर्यंत याची उंची आहे आणि याला बांधलेलं आहे. एकरी दोनशे टनापर्यंत ॲव्हरेज निघू शकतं. याला ही बांधणी केलेली आहे. नवीन टेक्नॉलॉजी आणि खूप वाढतं, त्यामुळे हा ऊस खूप महत्त्वाचा आहे. आपल्या भागामध्ये ऊसाचं प्रमाण जास्त असतं. खरंच खर्चिक पीक आहे, परंतु रेकॉर्ड ब्रेक आपल्या ऊसापेक्षा तीनपट उत्पन्न याचं जास्त आहे. शेतकऱ्यांनी खरंच पाहण्याजोगतं प्रदर्शन आहे. ऊसाची बांधणी केली, एका एका ऊसाची उंची साधारणतः चाळीस फुटापर्यंत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. खूप सुंदर ऊसाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि रेकॉर्ड ब्रेक खाली प नंतर या ठिकाणी आपल्याला माहिती देत आहेत औषधी वनस्पतींची. आपल्याकडे ज्या वनस्पती आपण शेती करत असताना ज्या वनस्पती औषधी वनस्पती आहेत त्यांची या ठिकाणी आपल्याला या प्लॉट या याच्या ठिकाणी माहिती मिळत आहे. नवीन टेक्नॉलॉजीच्या नवीन वनस्पती या ठिकाणी आपण लागवडीसाठी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे या ठिकाणी अशी आपल्याला ही माहिती मिळत आहे आणि लांब लांबून शेतकरी याची माहिती घेत आहेत. खूप सुंदर असं नियोजन आहे. हॉकी वांगी पहा, ही वांगी आहेत. खूप सुंदर असं नियोजन या ठिकाणी वांग्याचं केलेलं आहे. काळी वांगी आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या वांग्याच्या व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहेत. सुंदर व्हरायटी आणि सुंदर नियोजन शेतकऱ्यांनी रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न काढणाऱ्या शेतकऱ्यांची माहिती देखील या ठिकाणी दिलेली आहे. इकडं कोबीचं नियोजन दिलेलं आहे. कोबी उत्पादक शेतकरी जास्त उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचे देखील या ठिकाणी बोर्ड लावलेले आहेत. खूप सुंदर नियोजन शेतीचं आहे. हजारो आणि लाखो शेतकरी या या ठिकाणी याचा लाभ घेत आहेत. हा गहू नवीन टेक्नॉलॉजीमध्ये गव्हाचं उत्पन्न रेकॉर्ड ब्रेक कसं काढता येईल या ठिकाणी आपल्याला ते दाखवलेलं आहे. खूप सुंदर असा गहू, गव्हामध्ये अंतर ठेवलेलं आहे. आणि इकडल्या बाजूला जर पाहिलं तर टोमॅटो, ते हा टोमॅटो खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे टोमॅटोचं. पहा, खूप झाडाला आकर्षक इतका सुंदर नियोजन आहे की खूप सुंदर नियोजन. कारण शेतीमध्ये सर्वात महत्त्वाचं असतं नियोजन, हे या ठिकाणी दिसून येतं. शेतकऱ्यांनी कोणत्या अंतरावर किती काय केलं पाहिजे आणि झेंडू लावलेला आहे याच्याकडेने, कारण त्याचा फायदा होतो त्यामुळे.
यानंतर पुढं पाहिलं असतं तर फुलशेतीमध्ये आपण प्लॉटमध्ये गेलो आलेलो आहोत. फुलशेतीमध्ये पहा वेगवेगळ्या प्रकारची पुन्हा हा टोमॅटोचा प्लॉट, खूप सुंदर असं नियोजन या ठिकाणी टोमॅटोचं आहे. वा, विक्रमी विक्रमी उत्पादन या शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे आणि ही व्हरायटी आहे. खूप सुंदर असं नियोजन आणि ही भात झाडामधील अंतर, काय सुंदर प्लॉट आहे या ठिकाणी पाहण्यास आपणास मिळत आहे. खूप सुंदर फळ इतकं लागलेलं आहे की मापाच्या बाहेर. खरंच जपले असते याला शेतकरी. काय सुंदर नियोजन केलं, वा रे वाह. खरंच शेतकऱ्यांना खूप खरंच पाहिलं पाहिजे. वाशी जर शेती करायची असली, अथर्वची व्हरायटी आहे, याचं शेड्यूल दिलेलं आहे. त्यांनी कोणती फवारणी कधी केली, काय केलं याविषयी सविस्तर असं या ठिकाणी त्यांनी त्यांची माहिती दिलेली आहे. कोणती फवारणी घ्यायची, किती प्रमाण, आळवणी कोणती, याविषयी सविस्तर, मर रोगासाठी काय केलं पाहिजे, आळीसाठी काय केलं पाहिजे, करप्यासाठी काय केलं पाहिजे, सविस्तर अशी सर्व माहिती या ठिकाणी यांनी दिलेली आहे. आपण ही पाहिलेली आहे. पुढं यांची बांधणी पहा, सुंदर, एकदम सुंदर या ठिकाणी बांधणी त्यांनी केलेली आहे आणि विक्रमी लाग विक्रमी फळ त्या ठिकाणी आलेलं आहे. खरंच रेकॉर्ड ब्रेक, काय सुंदर प्लॉट आहे हा. शेतकऱ्यांना खरंच थोडंच नियोजन केलं पाहिजे, पण असं नियोजन केलं पाहिजे तरच आपल्याला उत्पन्न येऊ शकतं. तर खरंच पाहिलं तर खूप सुंदर असं नियोजन या ठिकाणी यांनी केलेलं आहे. बांधणी देखील अतिशय सुंदर झालेली आहे आणि आपण पाहिलं पण खरंच रेकॉर्ड ब्रेक आहे. आम्ही तर आयुष्यात पहिल्यांदा असा टोमॅटो पाहिला आहे. हा पहा, सिकट सापळे असो किंवा फळमाशी असो, डंक मारणारे फळमाशी असो, खूप सुंदर नियोजन. असं नियोजन आम्ही कुठंच पाहिलं नाही आतापर्यंत. भरपूर प्रदर्शनं पाहिलं, पण खरंच पीक प्रात्यक्षिक खूप महत्त्वाचं आहे. क काय फुलकळी चालू आहे, त्याला सेटिंग पण चालू आहे, सर्व या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. लाख हजारो शेतकरी या ठिकाणी ते पाहणी करत आहेत आणि सर्वांनी खरंच एक पाहण्याजोगते पहा, हजारो शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही देखील आलेलो आहोत, पाहणी करत आहेत शेतकरी. आपण आता दुसऱ्या प्लॉटकडे जाऊया, परंतु ह्या प्लॉटमध्ये बाहेरून निघू वाटाना. खरंच सुंदर, हो माझ्या आवडीचा प्लॉट, लयच भारी प्लॉट आहे बाबा. असे जर शेती असली तर शेतीमध्ये परवडू शकतं. निस या ठिकाणी मिरची पहा, काय मिरची आहे, वा वा वा. कुठं बोकड्या दिसतोय का काही का काहीच नाही. काय सुंदर फुटवे आणि काय सुंदर नियोजन. वा, ती मिरची पहा, हिचे फुटवे किती आहेत. आपण म्हणतो आपली शेती मिरची लावल्यानंतर काय असते, हीच मिरची पहा, एकदम सुंदर आणि काय ते नियोजन, वा. काय मिरची ही बांधलेली आहे. आपली मिरची पडते, कुठे हे होते, आताच लावलेली, अजून फुल सेटिंग चालू आहे, नवीनच मिरची आहे. परंतु इतकं रेकॉर्ड ब्रेक नियोजन आहे, सुंदर नियोजन. शेती म्हटलं तर त्या खरंच नियोजनाला खूप महत्त्व असतं. काय मिरचीची सेटिंग आहे जबरदस्त, वा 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 वा. खप अशी मिरची अजून काय आपण पाहिली नाही रे बाबा. खरंच काय फोटो आहे रे, बापरे बाप बाप, तो फोटोवा, वाह. काय बघा हा फोटोवा, खाली पहा, काय जबरदस्त आहे रे. काय उत्पन्न रेकॉर्ड ब्रेक निघणार आहे या मिरचीचं. खूप सुंदर. या ठिकाणी आज धन्य झालं बाबा, आमचे डोळे तर पारणं फिटलं हे प्रदर्शन पाहून. खूप सुंदर नियोजन, वा. काय निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी सर्व शेतकरी याचा लाभ घेत आहेत. पहा, हजारो शेतकरी पाहत आहेत. आम्ही आत आलोत, बाकीच्या शेतकऱ्यांना येऊन देत नाहीत, परंतु आता परत टोमॅटोच्या शेजारी ही व्हरायटी वेगळी आहे थोडी, परंतु खरंच इथं एक एका चढ एक प्लॉट आहेत बाबा. हे पाहायची म्हणलं ना डोकं फार झंझन होतंय. हा पा दोड्याचा भोपळ्याचा प्लॉट. काय भोपळं आहे हे, पाच पाच फुटापर्यंत हे भोपळ्याची हाईट आहे. खूप सुंदर मंडपाची हाईट असन आठ फुटाची हाईट आहे आणि त्यानंतर यांनी असं केलेलं आहे. खूप सुंदर नियोजन. आणि या ठिकाणी परत दुसरा हा टोमॅटोचा प्लॉट. आईला लयच टोमॅटो भाव वाढल्यामुळे टोमॅटोवर या ठिकाणी जोर आलेला आहे. कधी कधी टोमॅटो ले शेतकऱ्याला करोडपती बनवतो तर कधी कधी भिकारपती पण बनवतो बरं का. त्यामुळे लोकांनी इथं जास्त टोमॅटोवर जोर दिलेला आहे. टोमॅटोचे जास्त प्लॉटिंग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. खूप सुंदर, वापरे काय नियोजन आहे, जबरदस्त. टोमॅटो व सेटिंग हा देखील प्लॉट चांगला आहे. पहिला पण प्लॉट चांगला होता. या ठिकाणी फुल सेटिंगमध्ये हा प्लॉट आहे आणि या ठिकाणी बांधणी देखील अतिशय चांगली आहे. यानंतर मका, ही नवीन टेक्नॉलॉजीने मका लागवड केलेली आहे. बापरे, या मकाची हाईट अकरा फुटापर्यंत आहे. या मकाची फूट हाईट अकरा फुटापर्यंत आहे आणि यांचं म्हणणं आहे अजून वाढतेच. अरे बाबा बाबा, काय लागवड या ठिकाणी. मल्चिंग आणि ठिबक, ठिबकवर लागवड आहे, सॉरी मल्चिंग नाही आहे, परंतु खूप सुंदर. असं रेकॉर्ड ब्रेक जर उत्पन्न निघलं तर काय करतात दाट मका फेकून. ही पहा अकरा ते बारा फुटापर्यंत हाईट आहे. आणि ह्या ऊस, ऊसाला काय केलं आहे काय कळत नव्हतं, परंतु खूप सुंदर. आणि ह्या या ठिकाणी चिकट सापळे हा शेतकरी पाहत आहेत. खूप सुंदर. ही आहे कोबू. ही कोबू या ठिकाणी लागवडीचा आहे. कोबू नवीन लावलेली आहे. कोबूला देखील पहा हे तणनाशक मारलेलं आहे. इकडल्या बाजूने नवीन कांदा टेक्नॉलॉजी कांदा लावलेला आहे. कांदा असला पोचलेला आहे हा जबरदस्त. हजारो शेतकरी या ठिकाणी येऊन या प्रदर्शनामध्ये नवीन टेक्नॉलॉजीचा वापर घेत आहेत. आणि काय केलं पाहिजे लहानपणापासून कसं नियोजन. कारल्याचा प्लॉट अतिशय सुंदर, आवडता कारल्याचा विषय. या ठिकाणी कारल्याचा प्लॉट आहे. अरे रे रे, काय सुंदर हायटन, काय बघा खाली तण आहे का काहीच नाही. आपल्याकडं तणाने गज भरतं, मग रोग पडतो आणि आपण म्हणतो परवडत नाही. काय सुंदर नियोजन आहे बाबा, ए जबरदस्त. असं पाहिल्यानंतर वाटतं बाबा शेती मनातून केली पाहिजे. हा पांढरं कारलं, पांढरं कारलं देखील खूप सुंदर आहे. अरे रे रे, काय सुंदर प्लॉट पहा, खाली एक तणाचं चेकूचं नाही आणि बांधणी पण अतिशय सुंदर वेलवर काढून दिलेले आहे. त्याच्यानंतर ही बांधणी पहा फुल जबरदस्त. या ठिकाणी कारले याचे तोडलेत लोक, प्रदर्शनाला पाहिले आले का गप्पेत का तोडतात लोक याचे, काय ते मस्त म्हणतात नका तोडू, पण लोक ऐकत नाहीत. खूप सुंदर या ठिकाणी हे होत आहे. या ठिकाणी आता यानंतर पहा दोडकं. अरे रे रे बापरे, रेकॉर्ड ब्रेक, काय हाईट, काय मस्त व्हरायटी आहे, काय जबरदस्त दोडकेची बांधणी केलेली आहे. काय होतं हाईट असली ना दोडकं खाली लोंबतं आणि त्यामुळे वाढतं त्या ठिकाणी. काय सुंदर दोडक्याचं नियोजन आहे. खाली नुसते दोडके दिसत आहेत, पाला तर कुठे दिसतच नाही, फक्त दोडकेच. अरे रे रे, आपलं चुकतं कुठं माहिती आहे का, आपण नुसतं एका उगीच काला करतो, त्याच्यामुळे आपले पिकं चांगले येत नाहीत. खूप सुंदर या ठिकाणी नियोजन या शेतकऱ्याचं. बापरे, काय दोडक्याचं पीक आहे. आयला आम्ही धन्य झालो बाबा आज अशी शेती पाहून. काय शेतकरी बघा ते दो क्वालिटी काय आहे, काय जबरदस्त आहे. अरे रे रे रे, हा आहे वाल चवळीच्या शेंगा, चवळी बबली व्हरायटी आहे चवळीची. खूप सुंदर नियोजन आहे बघा. हे काय बांधली बाबा. अरे रे रे, नवीन आलेलं टेक्नॉलॉजी बबली आणि शर्ली अशा दोन तीन वाणाची व्हरायटी या ठिकाणी आहे चवळीची. हा परत दोडक्याचा प्लॉट, काय सुंदर नियोजन आहे बापरे. या ठिकाणून जाऊच वाटत नाही, खरंच सुंदर नियोजन आहे बाबा. या ठिकाणी असले प्लॉट आहेत की परत परत ते हा दुसरा प्लॉट या नवीन कप नवीन एखाद्या ठिकाणी एक हा कंपनीचा हा हे दोडका आलेला आहे. दोडका थोडा लांब नाही, जागेवर गंडका होतोय, नवीन दोडका आहे पण खूप सुंदर.
पहिल्यांदा आपण लांब पाहिलं, हा गंडकं पाहिलं. वेगवेगळ्या तऱ्हेचे आणि वेगवेगळ्या व्हरायटीचे दोडके या ठिकाणी आहेत बाबा. ज्याला ज्याला ज्या शरीर नाही, भोपळा भोपळा सॉरी, ही चवळी परत, म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटी सर्व या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. खूप सुंदर नियोजन या ठिकाणी शेतीचं आहे. असंख्य प्लॉट आहेत, परंतु हे मला जे आवडले ते प्लॉट. आणि ही परत शर्ली बबले शर्ली चवळीची व्हरायटी आहे. सुंदर निसर्गरम्य वातावरण, काय वातावरण आहे बाबा इथं. असं वाटतं की आपण बाहेरल्या राज्यात आहेत कुठंतरी आणि देशात जसं काय गेल्यावानी झालं आहे बाबा. खूप सुंदर काय बांधणी केली शेतकऱ्यांनी, कसं पिकं बांधले पाहिजेत, कसं नियोजन केलं पाहिजे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. हाईट पाहती आठ आठ दहा दहा फुटापर्यंत हाईट, लाखो शेतकरी पाहत आहेत. परत ही वेगळ्या पद्धतीने व्हरायटी या ठिकाणी तेरा प्रकारच्या दोडक्यांचे वेल लावलेले आहेत त्यांनी, द भोपळ्यांचे सॉरी तेरा प्रकारचे भोपळे आपल्याला पाहायला मिळत आहेत या ठिकाणी. तुमचा आप वेगवेगळ्या पद्धती सगळे भोपळे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. भोपळा कसा आहे असू दे, बांधायचा कसा, काय केलं पाहिजे त्याला, चिकट सापळे, डंक मारणाऱ्या माशीपासून सापळे, असे जवळजवळ तेरा ते चौदा प्रकारचे भोपळे आपण या ठिकाणी पाहत आहोत. म्हणजे सगळेच भोपळे या ठिकाणी ह्या लावलेले आहेत. खूप सुंदर काय नियोजन आहे, जबरदस्त. याची फु हाईट आहे जवळजवळ नऊ फूट. आणि काय म्हटलं पाहिजे, काय नियोजन आहे बाबा. आपण काय होतं माहिती आहे का, जमिनीवर ठेवतो ते व्यवस्थित येत नाही आणि आपण म्हणायचं मग पाला आहे का कमी, पाल्यापेक्षा फळ जास्त आहे. शेतकऱ्यांची हाईट आठ फूट हाईट आहे याची, आठ ते नऊ फूट. आम्ही विचारलं तोडतात कसे, तर ते म्हणतात असे लाईव्ह डेमो प्लॉट आहेत इथं. आसपासच्या शेतकऱ्यांनी देखील आम्ही एकाच प्लॉटमध्ये पाहिलं, खरंच सुंदर आहे बाबा. करायचं ना असं करायला पाहिजे, नाही तर नुसतं उगाच ते केलं म्हणून केलं नको. काय जबरदस्त प्लॉट आहे, वाह. हा पहा, वेगवेगळ्या पद्धतीने दोडके या ठिकाणी आपल्याला पाहायला दो भोपळे पाहायला भेटत आहेत. खरं पाहिलं पाहिजे. आता नंतर दुसरा प्लॉट पाहूया. हे पुढं हे झाल्यानंतर काय खरंच सुंदर नियोजन आहे, जबरदस्त. या ठिकाणी लाखो शेतकरी या ठिकाणी येत आहेत, पाहत आहेत, त्यामधून प्रबोधन घेत आहेत आणि आपण शिकलं पाहिजे. या ठिकाणीच या प्रदर्शनाचा उद्देशच हाच आहे की आपण या ठिकाणी येऊन कशी शेती करायची, जुनी पारंपरिक शेती सोडून नवीन पद्धतीने शेती केली पाहिजे आणि नवीन आणि तरुणांनी या ठिकाणी उतरलं पाहिजे, तर शेती आपल्याला चांगली घडू शकते. आणि शेतीमध्ये पैसा आहे, परंतु टेक्नॉलॉजी आणि नवीन तंत्रज्ञान जर आपण वापरलं तरच पैसा आहे, नाहीतर नाही. हो की पहा, ही प्रदर्शनामध्ये लाखो शेतकऱ्यांनी सहभाग घेतलेला सर्व शेतकरी आनंदाने आणि नवीन मार्गदर्शन करत घेऊन येत आहेत. खरंच खक पहा, सगळीकडे पब्लिकच पब्लिक या ठिकाणी. खरंच या ठिकाणी दोन चार दिवसाचे प्रदर्शन, परंतु राज्य बाहेर राज्यातील लोक, हजारो शेतकरी या ठिकाणी येत आहेत.
धन धन्यवाद. आपण आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईबर, व्हिडिओला शेअर करत जा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मनपूर्वक आभारी आहोत.